भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांच्याविषयीची अश्लील कॉमेंट instagram खात्यावरून केल्याप्रकरणी एका आरोपीविरुद्ध परळी शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये तातडीने कारवाई करत परळी शहर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी असलेल्या अभि तळेकर दहा दहा या instagram I D धारकाला परभणीतून अटक केली आहे. पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य पोस्ट केल्याप्रकरणी सोशल मीडियावर आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यातच आता इंस्टाग्रामवरून पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल अश्लील कॉमेंट करणाऱ्या अभि तळेकर दहा दहा या instagram धारकावर परळी शहर पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर या आरोपीला परभणीतून मुसक्या बांधून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबतची माहिती परळी शहर पोलिसांनी सविस्तर दिली आहे.
यांनी अ, परळी शहर police स्टेशन येथे एक फिर्याद दिली की अ, पंकजाताई मुंडे यांच्याविषयी इंस्टाग्रामवर अभि तळेकर या इन्स्ट दादा या instagram I D धारकाने पंकजाताई मुंडे यांच्याविषयी अश्लील वक्तव्य करून अ, गुन्हा केलेला आहे. त्यानुसार काल अ, गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे परळी शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी अ, यास परभणी येथे ताब्यात घेतलेला आहे. त्यास आम्ही ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत.
सर, आपण नागरिकांना.
त्यांना पोलिसां police स्टेशनमार्फत आवाहन करण्यात येते की अ, सोशल मीडियामार्फत कुठलेही अश्लील किंवा इतर कुठल्याही कमेंट करून सामाजिक सु सुव्यवस्था बिघडून कायदा व सुव्यवस्थाचा भंग होईल असं कुठलेही वक्तव्य कोणी करू नये. केल्यास त्यांच्यावर police स्टेशनमार्फत कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.